एका सामान्य नागरिकाच्या मालमत्तेत हस्तक्षेप करून विकासकाला फायदा पोहोचवण्यासाठी नाशिक महानगरपालिकेने रचलेला कथित डाव मुंबई उच्च न्यायालयाने एका फटक्यात उधळून लावलाय. दोन खाजगी व्यक्तींमधील मालमत्तेच्या हक्काचा आणि मालकीचा वाद सोडवणे हे महापालिकेचे काम नाही, अशी सडेतोड शब्दात न्यायालयाने महापालिकेच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. या प्रकरणामुळे सामान्य नागरिकांना धमकावून विकासकांच्या फायद्यासाठी महापालिकेतील काही अधिकारी, पदाधिकारी यंत्रणा राबवत असल्याच्या आरोपाला आता उच्च न्यायालयाच्या निरीक्षणाने बळकटी मिळाली. नाशिकमधील सुयोजित इन्फ्रास्ट्रक्चर या नामांकित बांधकाम कंपनीने आनंदवल्ली येथील एका वादग्रस्त जागेसंदर्भात थेट उच्च न्यायालयात धाव घेतली. या याचिकेत व्हेरिफिकेशन नंबर 9253 ऑफ 2025 नाशिक महानगरपालिकेला प्रतिवादी करण्यात आले होते. मात्र सुनावणी सुरू होताच न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती अश्विनी भोबे यांच्या खंडपीठाने अत्यंत गंभीर मुद्दे उपस्थित केले की महापालिकेच्या वकिलांनी स्वतःच कबूल केले की या जागेबाबत नाशिक दिवाणी न्यायालयात 2011पासून दिवाणी दावा प्रलंबित आहे. इतक्या ज्यांच्या जागेचा वाद आहे ते श्री सचिन मंडलिक यांनी न्यायालयात स्वतः हजर होऊन एक खळबळजनक खुलासा केला. ते म्हणाले की याचिकाकर्त्या बिल्डरने एका मृत व्यक्तीकडून फसवणूक करून विक्री करून ॲग्रीमेंट टू सेल मिळवला आहे. ते माझे राहते घर आहे. हा गंभीर आरोप आणि प्रलंबित दिवाणी दावा पाहता उच्च न्यायालयाने अत्यंत स्पष्ट भूमिका घेतली आहे. न्यायालयाने म्हटलं की जेव्हा दोन खाजगी व्यक्तींमध्ये मालमत्तेच्या हक्काबाबत आणि मालकीबाबत एवढे प्रचंड गंभीर वाद आहेत, तेव्हा हा विषय महापालिका सोडवू शकेल असे आम्हाला वाटत नाही. हे प्रकरण दिवाणी न्यायालयानेच हाताळले पाहिजे आणि दोन्ही पक्षांचे हक्क तिथेच निश्चित झाले पाहिजे. न्यायालयाचा हा आरोप पाहताच याचिकाकर्त्या बिल्डरच्या वकिलांनी तात्काळ याचिका मागे घेण्याची परवानगी मागितली आणि न्यायालयाने ती मान्य केली. यामुळे महापालिकेच्या भूमिकेवर संशयाचे वारे वाहू लागले आहे. हे प्रकरण बिल्डरने याचिका मागे घेतल्याचे दिसत असले तरी यामागे महापालिकेच्या संशयास्पद भूमिकेचे काळेबेरे दडले आहे. याच जागेसंदर्भात काही दिवसांपूर्वी श्री जगदीश मंडलिक यांनी महापालिका आयुक्तांकडे एक हरकत अर्ज दाखल केला. त्यात त्यांनी स्पष्ट म्हटलं होतं की दिवाणी न्यायालयात प्रकरण सुरू आहे आणि मनाई हुकूम असताना महापालिकेचे अधिकारी मला माझे पत्र्याचे शेड पाडण्यासाठी तोंडी धमक्या देत आहेत. हे सर्व प्रतिवादी बिल्डरच्या सांगण्यावरून आणि संगनमताने सुरू आहे की काय, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमध्ये उमटू लागला आहे. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.